डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने पालघर जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. यामध्ये जव्हार शहरामध्ये संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत जव्हार शहरातील मुख्य रस्ता, शासकीय कार्यालयाबाहेरील परिसराची स्वच्छता करण्यात आलेली आहे. जव्हार शहरातील विजयस्तंभ ते पेट्रोल पंप, गोरवाडी साकीनाका, जांभूळवीर आदिवासी भवन, डम्पिंग ग्राउंड, जुना राजवाडा, गांधी चौक, बस स्टँड, डॅमवाडी, हनुमान पॉईंट, मुकणे कॉलनी, मांगेलवाडा तसे प्रकल्प कार्यालय, प्रांत कार्यालय, I T I, नगरपालिका, तहसील ऑफिस, पोलीस स्टेशन, पतंगशाह कुटीर रुग्णालय, न्यायालय, तलाठी कार्यालय, पंचायत समिती इत्यादी विविध भागामध्ये परिसराची स्वच्छता करण्यात आली. या संपूर्ण अभियानाचा आढावा घेतलेला आहे जव्हारमधून प्रमोद मुळे यांनी.